पैलवानांची ओळख आहे असे किरणभाऊ भगत यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. आणि नेपाळवरून आलेले पैलवान देवा थापा, सोशल मीडियाला युट्यूबला सर्च करून बघितलं की लगेच देवा थापाची कुस्ती दिसते. असा देवा थापा पैलवान एक सेलिब्रिटी पैलवान. या काही माणसं नुसती जन्माला आलेली नसतात. एक जोड पैलवान
मंडळी, आप्पासाहेब सोनवणे यांच्या चिरंजीवीचा साखरपुडा आहे. त्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आणि देवा थापा आलेले आहेत. एक सेलिब्रिटी पहलवान कुस्ती क्षेत्रातले, त्यांचं आगमन झालेलं आहे.
आणि दोन्ही असे किरणभाऊ भगत उपस्थित झालेले आहेत. आपले
खूप खूप शुभेच्छा.
आणि धन्यवाद देवा.
सर्वात पहिले तर सगळ्यांचे आभार मानतो की सर्व कार्यक्रमाला आले आहेत जाधव परिवार आणि सोनवणे परिवार. तर सोनवणे परिवार आणि जाधव परिवार हे तर माझ्या घरातले आहेत. आप्पांचे आणि माझे काय संबंध आहेत, म्हणजे माझ्या घरातलंच लग्न आहे. पण आता मी गाडीतून उतरलो आणि जे प्रेक्षक बघितले, सगळे पाहुणे मंडळी बघितले, तर हा माप मला चांगला वाटला. तर आत्ताच ते नगरसेवक ताई म्हणले की एवढे सगळे बघून तर आत्ताच लग्न उरकून टाका. तर मी पण म्हणतोय आता 6 महिने लांबवण्यापेक्षा आत्ताच लग्न उरकून टाकूया. आणि दोघा कुटुंबांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आप्पासाहेब पुढे तिकडे या जरा तुम्ही.
सर्व प्रमुख मान्यवर मंडळी आहेत उपस्थित. या ठिकाणी सर्व पहलवान मंडळी आलेले आहेत. माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्यासोबत देवा थापा फोटो काढताना वस्ताद आप्पासाहेब सोनवणे उपस्थित आहेत. त्यांच्या मुलग्याच्या साखरपुड्यानिमित्त ही सर्व मंडळी आहेत. हे सगळे भाऊबंद आहेत, फॅमिली आहेत आप्पासाहेब सोनवणे यांचे. आणि या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. वधूवरांना शुभेच्छा.
वस्ताद, काय सांगाल? तुमचे लाडका पट्टा देवा थापा पाक नेपाळवरनं आल्यात आणि किरण भगत पण आल्यात. आता ते काम असल्यामुळे गेल्यात. तर काय सांगाल एकंदरीत, श्यामच्या साखरपुड्याला एवढ्या लांबनं आलाय? नवरी नवरदेवाचं फोटोशूट चालू आहे आणि ही सगळी त्यातली काय पहलवान आहेत वाटते.
आज साखरपुडा आहे. साखरपुड्यासाठी आज एवढे लोक येतील मला असं अपेक्षा नव्हती. आज किरण भगत आले, नेपाळहून देवा थापा आले, पाचपुते बबनदादा आले, अजून एवढे नगरसेवक, 15 ते 20 नगरसेवक आले, स्थानिक लेवलचे आले. पाहुण्यांनी आमचं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. आमचे पाहुणे दीपक अण्णा जाधव त्यांनी एकदम आमचं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. वस्ताद कोल्हापूरहून आलेत, अजून इतर बाकीचे पैलवान आलेत, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
आप तो हाँ.
बहुत अच्छा लगा क्योंकि हमारे अप्पा जी श्रीगोंडा वाले हमारे बहुत आशीर्वाद देते हैं, हम पिता मानते हैं और अप्पा जी भी मुझे बेटा की तरह ही प्यार करते हैं. साथ साथ हमारे यहाँ श्याम भाऊ है, इनका आज मंगनी है तो मैं बहुत खुशी हुआ, मैं यहाँ पे आया और यहाँ महाराष्ट्र का जनता भी मुझे बहुत ज़्यादा प्यार देते हैं तो बहुत अच्छा लगता है. जब भी मैं नेपाल में रहता हूँ तो यहाँ महाराष्ट्र के बारे में सोचता रहता हूँ, कब जाऊँ कब जाऊँ, तो अप्पा जी ने मुझे बुलाते रहते तो मैं अप्पा जी से बहुत ज़्यादा प्यार करता हूँ, तो यहाँ आते हैं और आपको बहुत बहुत शुभेच्छा भाऊ, आपको मंगनी का है ना. Thank you.
Thank you.
मस्त.
तर देवा थापा पण आलेले आहेत, पहलवान किरण भगत ही पण आलेले, तर आपण पण आलोत, सर्व पहलवान मंडळी आलेत श्यामच्या साखरपुड्याला. शुभेच्छा त्यांना, धन्यवाद.
जिल्हास्तरीय.
काय झाले?
जिल्हास्तरीय नंबर.
निवड झाली.
निवड झाली.
कुस्तीत.
कुस्ती.
काय नाव पहलवान?
कृष्णा.
कृष्णा. कुठल्या तालमीत?
कृष्णा वायकर. आपल्याच आहे. आपल्याच तालमीतला.
मंडळी, देवा थापाचा चाहता वर्ग लहानापासून वयोवृद्धापर्यंत आहेत सगळे. त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी या ठिकाणी.
छोटे छोटे बच्चे.
छोटे छोटे बच्चे बहुत ये सब प्यार करते हैं आपको, जानते हैं सब.
करते हैं, देखो, हेलो हेलो हेलो, आप जानते हो मुझे? हैं? जानते हो? मराठी आते, मराठी है ना?
मराठी मराठी.
ठीक है, हेलो हेलो हेलो.
दादा, ए दादा, हर्षवर्धन, ए हर्षवर्धन.
मंडळी, पहलवान देवा थापा आप्पासाहेब सोनवणे यांच्या चिरंजीवच्या साखरपुड्याला आलेलं आणि मी पण आलेलो, किरण भाऊ भगत आले, आज जे बरेचसे पहलवान आल्यात. देवा थापाला फोटो काढण्यासोबत देवा थापासोबत एवढी गर्दी, प्रचंड गर्दी बघू शकता तुम्ही. पैलवान श्याम यांचा आज साखरपुडा आहे. देवा थापा आल्यात, किरण भगत पहलवान आल्यात, वस्ताद आल्यात. तर वस्ताद, काय सांगाल, देवा थापा पण आल्यात एवढ्या लांबनं नेपाळवरनं श्यामच्या साखरपुड्याला?
महाराष्ट्राचे कुस्तीरत्न आप्पासाहेब सोनवणे यांचा मुलगा पैलवान श्याम सोनवणे आज इंदापूर या ठिकाणी साखरपुडा संपन्न होत आहे. बोलायला तसं खूप काही आहे, कुस्ती क्षेत्र असेल, पैलवानकी असेल, यासाठी आपणचं खूप मोठं योगदान आहे. भरपूर ठिकाणी पैलवानांना आर्थिक मदत केली जाते, परंतु असे काही व्यक्ती आहेत की ते वस्ताद असतील, कोच असतील, यांचा खूप आत्मसन्मान करतात. त्यात एक आमचे मोठे बंधू आप्पासाहेब सोनवणे.